नामा म्हणे विठ्ठला, कर जोडुनी पाहे कार्तिकीच्या एकादशी दर्शन तुझे राहे. भक्तांचा सागर दाटे, पंढरी नगरी रंगे, रुक्मिणी संगे तू आनंदाचा दंगे. होय, आज कार्तिकी एकादशी, भक्तीचा, श्रद्धेचा आणि परंपरेचा पवित्र दिवस. संपूर्ण पंढरी नगरी विठ्ठलनामाच्या गजराने, अभंगांच्या स्वरांनी आणि वारकऱ्यांच्या पावलांनी गजबजून गेली आहे. विठ्ठलाची भूमी, वारकऱ्यांची पंढरी आणि भक्तीचं सजीव रूप. दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्तिकी एकादशी निमित्त लाखो वारकरी पंढरीत दाखल झाले आहेत. कुणी दिंडीतून, एसटी, रेल्वेने तर कुणी खाजगी वाहनांतून विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आले आहेत. भाविकांच्या मोठ्या गर्दीचा अंदाज घेत प्रशासनाने काटेकोर तयारी केली होती. पंढरपूर शहरात पोलीस, होमगार्ड, वाहतूक विभाग आणि आरोग्य कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. आज कार्तिकी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे शासकीय पूजा पार पडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री विठ्ठलाच्या चरणी राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि जनकल्याणासाठी प्रार्थना केली.
मुक्तकेशी नावाची दासी होती.
विसावारे पुढे गेले ते निधाई झाले दिसला. गोपाळा रे तुझे ध्यान लागोया म्हणा ज्ञान पंढरीनाथा वदनी तुझे मंगल नामाखंड सदोदित प्रेम चरण न सोडी सर्वथा तुझी आन पंढरीनाथा.
रूपम रूपमिति प्रतिरूपम रूपावलोकनम समर्पयामि.
हरी वासुदेव
समर्पयामि. प्राणाय स्वाहा, पराय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
गुरुजी गुरुजी.
हा, एक मिनिट हा. नारायण कल्याणम चिंतितम कार्य.
गुरुजी थोडं राईट साईड.
चला, एक मिनिट हा. झालं का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट गुरुजी.